नमस्कार, मी अभिजित श्वेतचंद्र. काही दिवसांपूर्वीच माणुसकीला काळीमा फासणारी घटना घडली. त्या घटनेचा मी जाहीर निषेध करतोय. नमस्कार, मी अभिजित श्वेतचंद्र. आज आपण ज्या विषयावर बोलणार आहोत तो अतिशय गहन आणि पिढ्यानपिढ्या चालत आलेला विषय आहे, हुंडाबळी. हुंडाबळी ही आपल्या समाजाला लागलेली घातक कीड आहे आणि ती कीड मुळापासून उपटायला हवी. ह्याची सुरुवात कुठून होते तर आपण मुलगा बघताना त्याचं घर, घराणं, श्रीमंती, पैसा, प्रॉपर्टी, बंगला, त्याचं राजकारणातलं स्थान, त्याचं सामाजिक स्थान, या सगळ्या गोष्टींचा विचार करतो. मग त्या मुलीच्या घरचे असतील किंवा स्वतः मुलगी असेल, परंतु आपण मुळात त्या मुलाचा स्वभाव बघायला विसरतो आणि तिथेच आपण चुकतो. पैसा आणि प्रतिष्ठा ही महत्वाची आहेच, पण त्याचबरोबरीला स्वभाव सुद्धा महत्वाचा आहे. त्यामुळे सुरुवातीला स्वभाव ओळखा आणि मग पैसा आणि प्रतिष्ठाकडे लक्ष द्या. आपण पैसा आणि प्रतिष्ठेच्या नादात स्वभाव बघत नाही आणि ती माणसं सुद्धा खोटा चांगुलपणाचा आव आणत असतात आणि आपण ते वेळीच ओळखायला हवं. कारण जेव्हा ते हुंडा मागतात मग ते एकावन्न तोळं सोनं असेल, प्रॉपर्टी असेल, फॉर्च्युनर असेल किंवा चांदीची ताटं असतील, त्यांची हाव संपत नाही, ती हाव वाढतच जाते. हे लक्षात घेणं खूप गरजेचं आहे. आणि ही माणसं त्या हुंड्याच्या जीवावर आपली श्रीमंती मिरवत असतात. त्यामुळे पैशाची मागणी सातत्याने होत असते आणि ज्या घरामध्ये मुलीवर हात उचलला जातो ती माणसं सुधारत नाहीत. ती माणसं राक्षसी वृत्तीची असतात आणि ती वृत्ती बदलली जात नाही. नऊ महिन्याचं बाळ असताना त्या माणसाने त्या ताईवर जो अत्याचार केला, तिला शारीरिक मानसिक जो तिचा छळ केला आणि शेवटी तिला संपवलं, हे खूप दुर्दैवी आणि माणुसकीला काळीमा फासणार आहे. त्या माणसाला योग्य ती शिक्षा होईलच, पण आपण सुद्धा सुधारायला हवं. आपण सुद्धा माणसं ओळखायला हवीत. कारण आज सुद्धा आपल्या समाजात आजूबाजूला अशी खूप माणसं आहेत की आपण खोट्या प्रतिष्ठेच्या जीवावर त्या घरामध्ये मुलगी देतो. त्यामुळे मला असं वाटतं मुलींनी किंवा मुलीच्या घरातल्यांनी स्थळ बघताना, मुलगा बघताना बाकीच्या सगळ्या गोष्टी बघण्याबरोबरच त्याचा स्वभाव, घरातल्यांचा स्वभाव हे बघणं गरजेचं आहे. आणि त्याच्यानंतरही काही गोष्टी चुकीच्या असतील तर मुलीला विचारपूस करत राहणं गरजेचं आहे, तिला समजून घेणं गरजेचं आहे.
तर या गोष्टी थांबतील. अशा क्रूर राक्षसी वृत्तीच्या माणसांना योग्य ती शिक्षा व्हायलाच हवी. आणि या सगळ्यासोबतच आपण सुद्धा समाज म्हणून काही गोष्टी लक्षात ठेवायला हव्यात आणि काही गोष्टी पाळायला हव्यात. पहिली गोष्ट, हुंडा बंदी. हुंडा बंदी म्हणजे हुंडा बंदीच. कायद्याने हुंडाबंदी असली तरी समाजामध्ये काही लोक ती पाळताना दिसत नाहीयेत. त्यामुळे आपण समाजामध्ये तो किती प्रतिष्ठित असेल, त्याची गाडी असेल, बंगला असेल, प्रॉपर्टी असेल, तरीही आपण त्याला हुंडा द्यायचा नाही. हुंडा नाही म्हणजे नाही. आणि हे आपण सगळ्यांनी पाळणं महत्वाचं आहे. दुसरी गोष्ट, प्रेमात आंधळ होऊ नका. साथीदाराचा स्वभाव ओळखा, माणसाचा स्वभाव ओळखा. कधी कधी ते तुम्हाला खोटा स्वभाव दाखवण्याचा प्रयत्न करतील, पण त्यांचा खरा स्वभाव जाणून घ्या. त्यामुळे प्रेमात आंधळ होऊ नका. तिसरी गोष्ट, खोट्या प्रतिष्ठेच्या मागे लागू नका. त्याच्याकडे पैसा आहे, त्याच्याकडे गाडी आहे, त्याच्याकडे बंगला आहे, त्याचं नाव आहे, त्याला फेम आहे, प्रसिद्धी आहे, त्याचं राजकारणातलं स्थान आहे, त्याच्या मागे लागू नका. त्याचा स्वभाव, त्याचे विचार, त्याचं प्रेम, त्याचं वागणं, त्याचं बोलणं, त्याचे संस्कार, त्याची वृत्ती हे समजून घ्या आणि मग प्रेम करा. चौथी गोष्ट, अत्याचार सहन करायचा नाही. मग तो शारीरिक असो किंवा मानसिक असो, अत्याचार सहन करून घेऊ नका. आणि त्यासाठी पाचवी गोष्ट, कायदे आणि हक्क हे माहीत असणं गरजेचं आहे. कायदे आणि हक्क जाणून घ्या. सहावी गोष्ट, कुटुंबानं नेहमी पाठीशी असणं गरजेचं आहे. मग आई वडील असतील, भाऊ असेल, बहीण असेल, ह्यांनी मुलीला समजून घ्या, तिच्या समस्या समजून घ्या, तिला समजून घ्या, तिला पाठिंबा द्या. तिच्या समस्येकडे दुर्लक्ष करू नका, कानाडोळा करू नका. सातवी गोष्ट, वृत्ती बदलत नाही. तुम्हाला असं वाटेल ही राक्षसी वृत्ती बदलेल, तर ती बदलत नाही, त्याच्यावर कुठलाही उपाय नाही. आणि आठवी गोष्ट, अलर्ट राहा. समोरच्याला ओळखायला शिका, समोरच्याला जाणून घ्या. कोणावरही आंधळेपणानं विश्वास ठेवू नका. या सगळ्या गोष्टी जर आपण पाळल्या आणि त्या सांभाळल्या तर अशा राक्षसी वृत्तीच्या, नीच वृत्तीच्या लोकांपासून आपण लांब राहू. आणि समाजाला हे सांभाळणं खूप गरजेचं आहे. माझ्याकडून वैष्णवी ताईला भावपूर्ण श्रद्धांजली. आणि आपण प्रयत्न करूया की ही अशी वेळ इतर कुठल्याही मुलीवर येऊ नये. धन्यवाद.